शुक्रवारी चार एप्रिल सकाळी नांदेड जिल्ह्यातील आलेगाव शिवारात एक अत्यंत दुःखद घटना घडली. शेतमजुरांना घेऊन जाणारा एक ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्याने सात महिलांचा मृत्यू झाला. या अपघातात तीन जणांना वाचवण्यात यश आले आहे. हा अपघात सकाळी सातच्या सुमारास घडला. महिला मजूर हळदीच्या कामासाठी शेतात जात होत्या. ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटल्याने तो थेट विहिरीत कोसळला. विहिरीत पाणी असल्याने महिलांना बाहेर काढणे कठीण झाले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. बचाव कार्य तातडीने सुरू करण्यात आले. विहिरीतून तीन जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. सात महिलांना मात्र वाचवता आले नाही. अपघातानंतर घटनास्थळी मृतांच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दुःखाचे वातावरण. या घटनेने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मृतांच्या कुटुंबियांचा आक्रोश बघायला मिळाला. एका प्रत्यक्षदर्शीने काळजाचा थरकाप उडवणारा अनुभव सांगितला. एका मजुराने या अपघातात आपली पत्नी गमावली, मात्र दोन महिलांना जीवनदान दिलं. एका चिमुकल्याला अश्रू अनावर झाले. पैसे नको, आई पाहिजे असे तो म्हणत होता. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. मृतांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. या अपघाताची नेमकी कारणे अद्याप समजू शकलेली नाहीत. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. शेतात जाण्यासाठी योग्य रस्त्याचा अभाव आणि चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याचा अंदाज आहे. सुरक्षेचा प्रश्न. या घटनेने शेतमजुरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला आहे. शेतमजुरांना सुरक्षित वाहतूक सुविधा पुरवणे गरजेचं आहे. शेतरस्त्यांची सुधारणा करणे आवश्यक आहे.